श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात कालभैरव देवाला विशेष महत्त्व आहे. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला कालाष्टमी साजरी केली जाते. कालाष्टमी तिथी महादेवांचे रुद्र अवतार असलेल्या कालभैरवांना समर्पित आहे. या दिवशी कालभैरव यांची विधिवत पूजा केली जाते. धार्मिक मान्यतानुसार जी लोक भगवान कालभैरवांची पूजा करतात त्याच्या घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदते. याशिवाय भक्तांची वाईट शक्तींपासून मुक्ती होते आणि जीवनातील सर्व प्रकारच्या समस्या दूर होतात. पंचांगानुसार कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथी 22 नोव्हेंबर रोजी संध्याकाळी 6:07 प्रारंभ होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच 23 नोव्हेंबरला संध्याकाळी 7:56 समाप्त होईल. आणि कालाष्टमीची पूजा ही नेहमी प्रदोष काळात केली जाते. त्यानुसार यंदा 23 नोव्हेंबर रोजी कालभैरव जयंती ही साजरी केली जाणार आहे. आणि यंदाची कालभैरव जयंती विशेष आहे, कारण या दिवशी ब्रह्मयोग, इंद्रयोग आणि रवियोगाचे शुभ संयोग जुळून आले आहेत. आणि या शुभ संयोगामध्ये केलेल्या सर्व सेवांचा तसेच उपायांचा आपल्याला 100 पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं.
आणि म्हणूनच आपल्याला कालभैरव जयंतीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला ही एक वस्तू अर्पण करायची. ही वस्तू अर्पण केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, शत्रुबाधा, ग्रहदोष तर दूर होणारच आहेत, पण आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकन सुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
भैरव म्हणजे भीतीचा पराभव करणारा किंवा भय जिंकणारा, म्हणून कालभैरवाच्या रूपाची पूजा केल्याने मृत्यूचे भय आणि सर्व प्रकारचे संकट दूर होतात. नारद पुराणात म्हटलं आहे की कालभैरवांची पूजा केल्याने माणसाच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. तसेच एखादा व्यक्ती दीर्घकाळापासून कोणत्याही आजाराने ग्रस्त असेल तर त्या आजारापासून सुद्धा त्याला मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. यावेळी भैरव अष्टमी शनिवारी आल्यामुळे आपल्याला कालभैरवांबरोबर शनिदेवांची सुद्धा कृपाही प्राप्त होणार आहे, कारण शनिदेव हे महादेवांना आपले गुरु मानतात आणि जर आपण महादेवांची पूजा केली, सेवा केली तर त्यामुळे शनिदेव आपल्यावर प्रसन्न होतात आणि त्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारे राहू, केतू, शनी या ग्रहांचे अशुभ प्रभावसुद्धा कमी होण्यामध्ये मदतही मिळत असते.
या दिवशी मोहरीचे तेल, काळे कपडे, तळलेले अन्नपदार्थ, तूप, शूज, चप्पल, पितळेची भांडी तसेच यथाशक्तीप्रमाणे गरजू व्यक्तींना आपल्याला दान हे करायचं. असं केल्याने शारीरिक आणि मानसिक समस्या दूर होतात आणि आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते. आणि म्हणूनच आपल्याला कालभैरव जयंतीच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्त उठायचं, स्नान करायचे. स्नान केल्यानंतर तुम्हाला शक्य असेल तर पांढऱ्या रंगाचे कपडे हे परिधान करायचे. या दिवशी तुम्हाला व्रत करायचं आहे आणि आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला महादेवांची आणि कालभैरवांची पूजाही करायची. कालभैरवांना आपल्याला काळे तीळ, उडीद आणि मोहरीचं तेल अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला मोहरीच्याच तेलाचा दिवा हा प्रज्वलित करायचा आणि पूजा झाल्यानंतर आपल्याला आरतीही करायची आहे. तसेच आपल्याला कालभैरव अष्टकमचं पठणसुद्धा करायचं आहे. तसेच आपल्याला या दिवशी आवर्जून काळ्या कुत्र्याला गोड पोळीही खायला द्यायची आहे. मान्यतानुसार असं केल्याने आपल्याला केलेल्या पूजेचं, केलेल्या व्रताचं फारच त्वरित फळ हे प्राप्त होत असतं.
तर ह्या उपायाकरता आपल्याला 9 दिवे हे लागणार आहेत. आता तुम्ही मातीच्या पंत्या घेतल्या तरीही चालणार आहे किंवा तुम्ही कणकेपासून दिवे तयार केले तरीही चालणार आहे. प्रत्येक दिव्यामध्ये आपल्याला 2 वातीची एक वात करून लांब वात ही टाकायची. तसेच ह्या दिव्यामध्ये आवर्जून आपल्याला मोहरीचं तेलच वापरायचं आहे, कारण मोहरीचं तेल हे आपल्या दुर्भाग्याला सौभाग्यामध्ये बदलू शकतं, म्हणून आपल्याला मोहरीचं तेलच टाकायचं. त्याचबरोबर एक आपल्याला तांब्याचा कळश घ्यायचा आहे, त्यामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी हे भरून घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं गाईचं कच्चं दूध टाकायचं, तसंच चिमूटभर आपल्याला साखरही टाकायची आहे, तसेच थोडेसे आपल्याला काळे तीळसुद्धा टाकायचे आहेत आणि आपल्याला एक पांढरा कॉटनचा धागा घ्यायचा आहे. तसेच हळद, कुंकू, अक्षदा, फुलं ह्या सर्व वस्तू घेऊन जायचे आपल्या घराजवळ असणाऱ्या पिंपळ वृक्षाजवळ. पिंपळ वृक्षाजवळ गेल्यावर सर्वप्रथम हे सर्व 9 दिवे जे आहेत ते आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर जे आपण जल घेऊन गेलेले आहेत ते सुद्धा आपल्याला पिंपळ वृक्षाच्या मुळांना अर्पण करून घ्यायचं आहे. तसेच आपल्याला जे पांढरा कॉटनचा धागा आपण घेऊन गेलेले आहेत तो सुद्धा आपल्याला पिंपळ वृक्षाच्या खोडाला गुंडाळायचा आहे. प्रत्येक फेरी जेव्हा तुम्ही गुंडाळणार तेव्हा आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय या प्रभावी मंत्राचा जप करायचा आणि 7 वेळा आपल्याला पिंपळ वृक्षाला प्रदक्षिणा मारता मारता हा धागा जो आहे तो गुंडाळायचा आणि त्यानंतर पिंपळ वृक्षाला आपला उजवा हाताने स्पर्श करायचा आणि आपल्या मनातली इच्छा ही आपल्याला मनोभावे बोलायची आहे. पिंपळाच्या झाडावर लक्ष्मी वास करते अशी धार्मिक श्रद्धा आहे. तसेच साक्षात श्रीहरी विष्णूंचं संपूर्ण रूप म्हणून पिंपळाच्या झाडाला म्हटलं जातं. यामुळे शनिवारी पिंपळाच्या झाडाला जल अर्पण केल्याने लक्ष्मी देवीचे आशीर्वाद प्राप्त होतात. शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली दिवे लावल्याचे सुद्धा महत्त्व आहे. मान्यतानुसार झाडाची पूजा केल्याने जीवनात सुख समृद्धी येते.
तसेच पिंपळाच्या झाडावर सर्व देवी देवतांचे निवासस्थान मानले जाते, ज्यामध्ये शनिदेव प्रमुख आहेत. पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करून दिवा लावल्याने शनिदेव प्रसन्न होऊन सुख व सौभाग्य प्रदान करतात. तसेच पिंपळाच्या झाडाला 7 परिक्रमा केल्याने लाभ मिळतो. तसेच आर्थिक संकटांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते. म्हणूनच आपल्याला आवर्जून कालभैरव जयंतीच्या दिवशी पिंपळ वृक्षाची पूजा आणि सेवाही करायची. ही सेवा केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, शनिदोष, साडेसाती, संकट, विघ्न तर दूर होणारच आहेत, पण आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. त्याचबरोबर आपल्या मनातली कितीही कठीणातली कठीण इच्छा ही साक्षात श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी पूर्ण करणार आहेत. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.